नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या अवतीभोवती एक अदृश्य energy 24 तास आपल्या यूज करता उपलब्ध आहे. पण अनेकांना ही एनर्जी कशी वापरायची हेच माहित नाही. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे बहुतेकांना तर ही एनर्जी अस्तित्वात आहे हे देखील माहित नाही. आणि ज्यांना माहित आहे त्यांना हे कळत नाही की नेमकं कसं कार्य करते. पण अनेक वेळा ऐकलं असेल की प्रार्थना केली किंवा ध्यान केलं की ही एनर्जी ऍक्टिव्हेट होते. बहुतेक जण सांगतात की तुम्ही अफर्मेशन बोललं पाहिजे, की तुम्ही व्हिज्युअलायझेशन केलं पाहिजे, तुम्ही आपले विचार शुद्ध ठेवले पाहिजे, कर्म चांगली केली पाहिजे किंवा आपले व्हायब्रेशन्स वाढवले पाहिजे. पण नेमकं काय करायचं हे निश्चितपणे कोणीच सांगू शकत नाहीये. का बरं असं होतं? इतकी अस्पष्ट आणि गूढ आहे का ही एनर्जी? अजिबात नाही. ही कधी कधीच काम करते, सही नाहीये. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, ही एनर्जी जी आहे ना, ही 24/7 काम करते, जसं की लॉ ऑफ ग्रॅव्हिटी. आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर गणिताचा जसा नियम आहे 2 + 2 4, असं. तुम्ही अनेक पुस्तकं वाचली असतील किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे कोर्सेस लावले असतील, वेबिनार ऐकले असतील किंवा युट्यूबवर व्हिडिओ बघितले असतील. तुम्हाला इतकं तर अजूनपर्यंत नक्कीच माहिती आहे की तुमचे विचारच तुमची वास्तविकता निर्माण करतात. Your thoughts creates your reality. आणि या विश्वामध्ये अशी एनर्जी आहे जी कोणतंही कार्य करू शकते, पण त्याच्याकरता फक्त तुम्ही आणि तुम्हीच जबाबदार आहात. तुम्ही स्वतःचं आयुष्य घडवू शकता, तुम्हाला हवं तसं डिझाईन करू शकता. पण एकच प्रॉब्लेम होतो की आपला ह्या एनर्जीवर विश्वासच नाहीये, आणि जरी असला तरी तो पूर्णपणे नाहीये. का बरं असं होतं? तुमच्या ऍक्टिव्ह सहभागाशिवाय तुम्ही किती पुस्तकं वाचली असतील किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे कोर्सेस केले असतील, हे सगळं व्यर्थ ठरतं. त्यामुळे तुमचा पूर्ण सहभाग असणं हे खूप महत्वाचं आहे. आता ही एनर्जी फील्ड जी आपल्याकरता उपलब्ध आहे ती आपण कशी ऍक्टिव्हेट करायची? जी किल्ली तर तुमच्याकडेच आहे. आता मी काय सांगतो ते नीट ऐका. सायन्स काय म्हणतं माहिती आहे का? सायन्स बोलतं की एखादी गोष्ट मला प्रूव्ह करून दाखव, समोर दाखव, मग मी त्यावर विश्वास ठेवेन. आणि याच्या विपरीत युनिव्हर्स काय सांगतं की तू आधी माझ्यावर विश्वास ठेव, मग मी ती गोष्ट तुला दाखवून देईन. आता सायन्सला लिमिटेशन्स आहेत, पण युनिव्हर्सला कुठे लिमिटेशन्स आहेत? आणि आता तर ही गोष्ट सायन्सने सुद्धा मान्य केली आहे की प्रत्येक मटेरियल थिंग जी आहे ना, ती एनर्जी पासून बनलेली आहे. इनफॅक्ट तुम्ही आणि मी सुद्धा एक एनर्जी आहोत. खोटं वाटत असेल तर ऑनलाईन सर्च करून बघा, तुम्हाला कळेल.
आता आला ही एनर्जी ऍक्टिव्हेट कशी करायची, जी आपल्याकरता आहे तर अवेलेबल आणि त्याची चावी सुद्धा तुमच्याकडेच आहे, पण ते ऍक्टिव्हेट करण्याकरता केवळ नॉलेज असून चालत नाही, तर काही अनुभव सुद्धा असावा लागतो. आणि हाच अनुभव मी तुम्हाला करून देणार आहे. आणि त्याकरता मी डिझाईन केली आहे माझी ट्रायो मॅनिफेस्टेशन टेक्निक, ज्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन, होओपोनोपोनो आणि NLP या जगातील तीन शक्तिशाली वैज्ञानिक तंत्राचा वापर करून मी तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमचे शब्द युनिव्हर्सच्या फ्रिक्वेन्सी सोबत जोडणार. तर ही फक्त एक थेअरी नाहीये मित्रांनो, ही एक जिवंत प्रक्रिया आहे जी ह्या लाईफमध्ये घडणं पॉसिबल आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, तुम्हाला पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे आणि ऍक्शन घ्यायची आहे आणि युनिव्हर्सला सांगायचं आहे की हो, मी आता तयार आहे. जमेल तर JOIN करा माझा मास्टर क्लास आणि तुमचं मॅनिफेस्टेशनचं मोड आहे ना, ते परमनंटली ऑन करा. विश्व वाट बघताय फक्त आणि फक्त तुमच्या एका होकाराची. तयार आहात ना? चला भेटूया लवकरच. Thank you.